नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एका महत्त्वाच्या पिकाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे मका. मका हे आपल्यासाठी फक्त एक पीक नाही, तर ते आपल्या उत्पन्नाचा एक मोठा आधार आहे. कोंबड्यांसाठीचे खाद्य असो, जनावरांसाठीचा चारा असो किंवा आपल्या खाण्यासाठीचे कणीस असो, मक्याचा उपयोग सगळीकडे होतो. म्हणूनच मक्याला पिकांचा राजा म्हटले जाते. बाजारात याला नेहमी चांगली मागणी असते. त्यामुळे योग्य पद्धतीने लागवड केल्यास आपल्याला चांगला नफा मिळू शकतो. पण हा नफा मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती आहे मक्याच्या लागवडीची योग्य वेळ. अनेक शेतकरी बांधव लागवड तर करतात, पण त्यांना अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. याचे एक मुख्य कारण म्हणजे लागवडीची वेळ चुकणे. जर आपण चुकीच्या वेळी पेरणी केली तर पिकाच्या वाढीवर त्याचा वाईट परिणाम होतो. कधी जास्त थंडीमुळे बी उगवत नाही, तर कधी जास्त पावसामुळे रोप सडून जाते. योग्य वेळी पेरणी केल्यास पिकाला वाढीसाठी अनुकूल वातावरण मिळते. त्याला योग्य प्रमाणात ऊन, पाणी आणि हवा मिळते, ज्यामुळे त्याची वाढ जोमदार होते. पिकाची चांगली वाढ झाली की कणसे मोठी आणि दाणेदार लागतात. यामुळेच्या लागवडीचा योग्य महिना निवडणे हे अर्धी लढाई जिंकण्यासारखे आहे. आपण जर योग्य हंगामात आणि योग्य महिन्यात पेरणी केली तर खताचा आणि पाण्याचा खर्च कमी होऊ शकतो. पिकावर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव सुद्धा कमी होतो. त्यामुळे आपला खर्च वाचतो आणि नफा वाढतो. प्रत्येक हंगामाची स्वतःची एक वेळ असते आणि त्या वेळेनुसारच आपण पेरणीचे नियोजन केले पाहिजे. या माहितीमध्ये आपण खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामात मका कधी लावावा याची सविस्तर माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला भरघोस उत्पादन मिळेल. आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की प्रत्येक भागातील हवामान वेगळे असते. महाराष्ट्रात जी वेळ योग्य आहे ती कदाचित पंजाब किंवा उत्तर प्रदेशात योग्य नसेल. म्हणूनच आपल्या भागातील हवामानाचा अभ्यास करून लागवडीची वेळ ठरवणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य नियोजनाने आपण मक्याच्या शेतीतून नक्कीच चांगले पैसे कमवू शकतो. चला तर मग मका लागवडीच्या योग्य वेळेबद्दल आणि त्याच्याशी संबंधित इतर महत्त्वाच्या गोष्टींबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. योग्य नियोजन करा आणि मका लागवडीतून भरघोस नफा मिळवा. मका हे पीक खूप संवेदनशील आहे. त्याला योग्य हवामान मिळाले तरच ते चांगले वाढते. मक्याच्या वाढीसाठी उष्ण आणि दमट हवामान सर्वात चांगले मानले जाते. या पिकाला वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळ्या तापमानाची गरज असते. जेव्हा आपण बियाणे पेरतो तेव्हा जमिनीतील तापमान साधारणपणे अठरा ते वीस अंश सेल्सिअस असणे आवश्यक आहे. जर तापमान यापेक्षा कमी असेल तर बियाणे उगवायला खूप वेळ लागतो किंवा ते सडून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पेरणीच्या वेळी जमिनीतील तापमान योग्य असणे फार महत्त्वाचे आहे.
पिकाच्या वाढीच्या काळात, म्हणजे जेव्हा रोप लहान असते आणि वाढत असते, तेव्हा त्याला दिवसा पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. हे तापमान पिकाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी म्हणजेच अन्न तयार करण्यासाठी अत्यंत आवश्यक असते. जर तापमान खूप जास्त म्हणजे पस्तीस अंश सेल्सिअसच्या वर गेले तर पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. परागीभवनाच्या वेळी जास्त तापमान असल्यास कणसात दाणे भरण्याची प्रक्रिया नीट होत नाही आणि कणसे रिकामी राहू शकतात. त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. म्हणून योग्य तापमान असणे महत्त्वाचे आहे. पाऊस हा मक्याच्या शेतीतील एक महत्त्वाचा घटक आहे, विशेषतः खरीप हंगामात. मक्याच्या पिकाला त्याच्या जीवनकाळात सुमारे पाचशे ते सातशे मिलीमीटर पाण्याची गरज असते. खरीप हंगामात ही गरज पावसाद्वारे पूर्ण होते, पण पाऊस योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात पडणे आवश्यक आहे. पेरणीनंतर लगेच मुसळधार पाऊस झाल्यास शेतात पाणी साचून रोपे मरू शकतात. तसेच पीक फुलोज्यात असताना आणि कणसात दाणे भरताना जमिनीत पुरेसा ओलावा असणे खूप गरजेचे आहे. या काळात पाण्याची कमतरता भासल्यास उत्पादनावर थेट परिणाम होतो. ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो किंवा वेळेवर पडत नाही, तिथे सिंचनाची सोय असणे आवश्यक आहे. रब्बी आणि उन्हाळी हंगामात तर मक्याची शेती पूर्णपणे सिंचनावरच अवलंबून असते. या हंगामात थंडी आणि उष्णतेचा पिकावर परिणाम होऊ शकतो. रब्बी हंगामात जास्त थंडी आणि धुके पिकासाठी हानिकारक ठरू शकते, तर उन्हाळी हंगामात जास्त उष्णतेमुळे पाण्याची गरज वाढते. त्यामुळे आपल्या भागातील हवामान, तापमान आणि पावसाचे प्रमाण लक्षात घेऊनच आपण मका लागवडीचा निर्णय घेतला पाहिजे. आपल्या देशात मक्याची लागवड प्रामुख्याने तीन हंगामात केली जाते: खरीप, रब्बी आणि उन्हाळी. प्रत्येक हंगामाची स्वतःची अशी एक योग्य वेळ असते आणि ती वेळ साधणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वात जास्त मक्याची लागवड खरीप हंगामात होते. खरीप हंगामातील पेरणी पावसाच्या आगमनावर अवलंबून असते. साधारणपणे जून महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून ते जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत खरीप मक्याची पेरणी करणे उत्तम असते. या काळात पेरणी केल्यास पिकाला पावसाचे पाणी वेळेवर मिळते आणि त्याची वाढ चांगली होते. पेरणीसाठी मान्सूनचा पहिला चांगला पाऊस झाल्यानंतर आणि जमिनीत योग्य ओलावा असताना पेरणी करावी. खरीप हंगामानंतर दुसरा महत्त्वाचा हंगाम म्हणजे रब्बी. रब्बी हंगामातील मक्याचे उत्पादन खरीपपेक्षा जास्त मिळते, कारण या काळात पिकावर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी असतो. रब्बी मक्याच्या पेरणीसाठी ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा ते नोव्हेंबर महिन्याचा पहिला पंधरवडा हा काळ सर्वात योग्य मानला जातो. या काळात पेरणी केल्यास पीक थंडीच्या कडाक्यातून वाचते आणि त्याची वाढ चांगली होते. जर पेरणीला उशीर झाला तर जास्त थंडीमुळे उगवण कमी होते आणि पिकाच्या वाढीवर परिणाम होतो. बिहार, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यामध्ये रब्बी मक्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते.
तिसरा हंगाम म्हणजे उन्हाळी मका, ज्याला जायद हंगाम असेही म्हणतात. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची म्हणजेच सिंचनाची पक्की सोय आहे, ते शेतकरी उन्हाळी मका घेऊ शकतात. उन्हाळी मक्याची पेरणी जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून ते फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत करणे फायदेशीर ठरते. या काळात पेरणी केल्यास पीक जास्त उष्णता सुरू होण्यापूर्वी चांगले वाढते. उन्हाळी हंगामात दिवसाचा कालावधी जास्त असतो आणि भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, ज्यामुळे पिकाची वाढ झपाट्याने होते. पण या हंगामात पाण्याची गरज खूप जास्त असते, त्यामुळे नियमित पाणी देणे महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये हवामानानुसार पेरणीची वेळ थोडी बदलू शकते. उदाहरणार्थ, पण पंजाब आणि हरियाणामध्ये खरीप मक्याची पेरणी जूनच्या शेवटी केली जाते, तर महाराष्ट्रात जूनच्या सुरुवातीला पाऊस आल्यास पेरणी लवकर होते. त्याचप्रमाणे डोंगराळ भागामध्ये, जसे की हिमाचल प्रदेश, पेरणी एप्रिल मे महिन्यात केली जाते, कारण तिथे हवामान थंड असते. म्हणूनच आपल्या भागातील हवामान आणि कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पेरणीची अचूक वेळ ठरवणे हे सर्वात शहाणपणाचे आहे. मक्याच्या लागवडीतून भरघोस उत्पादन घेण्यासाठी फक्त योग्य वेळी पेरणी करणे पुरेसे नाही, तर त्यासाठी जमिनीची योग्य तयारी करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मक्याच्या पिकासाठी मध्यम ते भारी आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन सर्वोत्तम असते. जमिनीचा सामू सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाच या दरम्यान असावा. पेरणीपूर्वी शेताची खोल नांगरट करावी, जेणेकरून जमिनीतील खालच्या थरवर येईल आणि जमीन भुसभुशीत होईल. नांगरणीनंतर दोन ते तीन वेळा कुडवाच्या पायल्या देऊन टेकरे फोडून घ्यावीत आणि जमीन सपाट करावी. शेवटच्या कुडवणीच्या वेळी हेक्टरी दहा ते बारा टन चांगले कुजलेले शेणखत जमिनीत मिसळावे. यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि पिकाला आवश्यक अन्नद्रव्य मिळतात. जमिनीच्या तयारीनंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे बियाण्याची निवड. बाजारात मक्याचे अनेक सुधारित आणि संकरित वाण उपलब्ध आहेत. आपल्या भागातील हवामान, जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता यानुसार योग्य वाणाची निवड करावी. खरीप हंगामासाठी वेगळे वाण असतात, तर रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी वेगळे वाण असतात. काही वाण लवकर तयार होतात, तर काही उशिरा. आपल्याला चारा म्हणून मका लावायचा आहे की धान्यासाठी, यावरही वाणाची निवड अवलंबून असते. बियाणे खरेदी करताना ते प्रमाणित आणि विश्वासू दुकानातूनच घ्यावे. पेरणीपूर्वी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया अवश्य करावी, जेणेकरून सुरुवातीच्या काळात पिकाचे रोगांपासून संरक्षण होते. पेरणी करताना दोन ओळीमधील आणि दोन रोपामधील अंतर योग्य ठेवणे फार महत्त्वाचे आहे. साधारणपणे दोन ओळीमध्ये साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि दोन रोपामध्ये वीस ते पंचवीस सेंटीमीटर अंतर ठेवावे. यामुळे प्रत्येक रोपाला वाढीसाठी पुरेशी जागा, हवा आणि सूर्यप्रकाश मिळतो.
पेरणी करताना जमिनीत पुरेसा ओलावा असणे आवश्यक आहे. जर जमिनीत ओलावा नसेल तर पेरणीनंतर लगेच हलके पाणी द्यावे, ज्याला आपण आरंभीचे पाणी म्हणतो. योग्य ओलाव्यामुळे बियाण्याची उगवण चांगली आणि एकसारखी होते. पेरणी जास्त खोल किंवा जास्त उथ करू नये. साधारणपणे पाच सेंटीमीटर खोलीवर बियाणे टोकावे. खत व्यवस्थापन हा मका उत्पादनातील एक महत्त्वाचा भाग आहे. मक्याच्या पिकाला नत्र, स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्यांची जास्त गरज असते. पेरणीच्या वेळी अर्धा नत्र आणि संपूर्ण स्फुरद व पालाश द्यावे. उरलेला नत्राचा अर्धा हप्ता पेरणीनंतर तीस दिवसांनी, जेव्हा पीक गुडघ्याएवढे उंच होईल तेव्हा द्यावा. दुसरा हप्ता देताना जमिनीत ओलावा असणे आवश्यक आहे. खताची मात्रा जमिनीच्या प्रकारानुसार आणि माती परीक्षण अहवालानुसार ठरवणे उत्तम. योग्य खत व्यवस्था पिकाची वाढ जोमदार होते आणि कणसे चांगली भरतात, ज्यामुळे उत्पादनात लक्षणीय वाढ होते. मक्याची पेरणी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने केली की आपले अर्धे काम पूर्ण होते. पण त्यानंतर खरी मेहनत सुरू होते, ती म्हणजे पिकाची योग्य काळजी घेण्याची. लागवडीनंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी व्यवस्थापन. खरीप हंगामात पावसावर अवलंबून असले तरी पावसाने ओढ दिल्यास पिकाला पाण्याची गरज भासते. विशेषतः पीक फुलोऱ्यात असताना आणि कणसात दाणे भरण्याच्या अवस्थेत जमिनीत ओलावा असणे खूप आवश्यक आहे. या काळात पाण्याची कमतरता झाल्यास दाणे नीट भरत नाहीत आणि उत्पादनात मोठी घट येते. रब्बी आणि उन्हाळी हंगामात जमिनीच्या प्रकारानुसार दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने नियमित पाणी द्यावे. पाणी व्यवस्थापनासोबत तण नियंत्रण करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सुरुवातीच्या तीस ते चाळीस दिवसांत पीक तणमुक्त ठेवणे वाढीसाठी आवश्यक असते. तण पिकाच्या वाट्याचे अन्न, पाणी आणि सूर्यप्रकाश घेतात, ज्यामुळे मुख्य पिकाची वाढ खुंटते. तण नियंत्रणासाठी आपण खुरपणी करू शकतो किंवा तणनाशकांचा वापर करू शकतो. पेरणीनंतर लगेच, पण बी उगवण्यापूर्वी एट्राजीन सारख्या तणनाशकाची फवारणी केल्यास सुरुवातीच्या काळात तणांचा चांगला बंदोबस्त होतो. गरज भासल्यास पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी एक खुरपणी करावी. यामुळे जमीन भुसभुशीत होते आणि पिकाच्या मुळांना हवा खेळती राहते. मक्याच्या पिकावर लष्करी अळी, खोडकिडा आणि तुडतुडे यांसारख्या किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच करपा आणि केवडा यांसारखे रोगही येऊ शकतात. यासाठी पिकाचे नियमितपणे निरीक्षण करणे गरजेचे आहे. किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव दिसताच लगेच कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची फवारणी करावी. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे आणि शेत स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे.
योग्य वेळी उपाययोजना केल्यास आपण पिकाचे मोठे नुकसान टाळू शकतो आणि आपला खर्चही वाचवू शकतो. शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक गाव, प्रत्येक शेत आणि प्रत्येक भागाची परिस्थिती वेगळी असते. मी दिलेली माहिती ही एक सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना आहे. तुमच्या जमिनीचा प्रकार, तुमच्या भागातील हवामान आणि पाण्याची उपलब्धता यानुसार लागवडीच्या पद्धतीत थोडे बदल करावे लागतील. म्हणूनच कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्राला किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना नक्की भेटा. त्यांचा अनुभव आणि स्थानिक ज्ञान तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. योग्य नियोजन, योग्य वेळ आणि योग्य काळजी घेतल्यास मक्याची शेती तुम्हाला नक्कीच भरघोस नफा मिळवून देईल.